अत्यंत कोमल मनाचा नरेन अतिशय परोपकारी, करुणाशील व उदार होता. त्याची मूळ वृत्ती अडचणीत सापडलेल्या कुणालाही मदत करण्याची होती. अन्न, वस्त्र व दानाच्या अपेक्षेने दारी येणाऱ्या साधू, संन्यासी आणि अगदी भिकाऱ्यांनाही तो दयाबुद्धीने मौल्यवान वस्तूही सहजपणे देऊन टाकत असे. नरेन अनेकदा ध्यान लावून बसत असे आणि त्यात तो स्वतःला विसरून जात असे. असाच एकदा आपल्या मित्रांबरोबरच्या खेळात तो ध्यान लावण्याचा खेळ खेळत असताना अचानक एक नाग सळसळत त्याच्या दिशेनं आला. त्या भयंकर नागाला पाहून खूप घाबरलेले त्याचे सगळे मित्र दूर पळाले. त्यांनी नरेनलाही तसंच करायला सांगितलं, परंतु डोळे बंद करून मन एकाग्र केलेल्या नरेनवर अवतीभोवती उडालेल्या गोंधळाचा काहीही परिणाम झाला नाही. मित्रांनी मारलेल्या हाका जणू त्याला ऐकूही आल्या नाहीत. आणि काही वेळानं एखादा चमत्कार व्हावा तसा तो नागोबा कुणालाही इजा न करता शांतपणे जसा आला तसा सळसळत निघून गेला. आपल्या मित्रांबरोबर नरेन त्यांच्या शेजाऱ्यांच्या बागेत असलेल्या एका उंच झाडावर चढून फांद्या फांद्यांवरून झोके घेत खेळत असे. एके दिवशी त्यांच्या आरडाओरड्यानं चिडलेले शेजारचे आजोबा तिथे आले आणि त्यांना इशारा देत म्हणाले, हे, या झाडावर खेळत जाऊ नका रे, कारण हे झाड भूतानं पछाडलेलं आहे. या झाडावर चढलात तर इथे जे भूत राहतं ना, ते तुम्हाला पकडून खूप इजा करेल. नरेननं शांतपणे सगळं ऐकून घेतलं, पण त्यावर तो काहीच बोलला नाही. मुलांनी झाडापासून दूर राहावं म्हणून त्या आजोबांनी भूताची भीती घालूनही नरेन पुन्हा त्या झाडावरती चढला. नरेनचे मित्र भूतानं पछाडण्याच्या भीतीनं थरथर कापत, अरे खाली उतर, त्या झाडावरून खाली उतर असं सांगू लागले. नरेन मनापासून हसला आणि मित्रांना म्हणाला, मूर्खासारखं बोलू नका रे. अरे या झाडावर यापूर्वीही मी अनेकदा चढलो आहे. या झाडावर जर भूत असतं तर त्यानं मला यापूर्वीच पकडलं असतं. पुढे वयानं मोठा आणि प्रौढ झाल्यावर नरेननं साऱ्या जगाला दिलेला संदेश हाच तर होता, निर्भय आणि शक्तिमान व्हा, निर्भीडपणे प्रश्न विचारा आणि त्यामागचं सत्यही तुम्ही स्वतःच शोधा. नरेनला खेळांची आणि संगीताची अतिशय आवड होती. तो एक अप्रतिम क्रीडापटूही होता आणि उत्तम बुद्धिबळपटूही.
त्यानं विविध खेळ आणि शरीर सौष्ठव यावर आपलं लक्ष केंद्रित केलेलं होतं. आपल्या कौशल्यानं आणि साहसानं तो सर्वांनाच प्रभावित करत असे. पण राजा आणि त्याचा दरबार हा खेळ त्याच्या अत्यंत आवडीचा होता. बुद्धिबळातही तो खूप रमत असे. पुढे सुप्रसिद्ध वादकांकडून तबला आणि पखवाज वाजवण्याचं शिक्षण घेऊन काही काळातच त्यानं त्यात प्रावीण्य मिळवलं. त्याचबरोबर तो प्रतिभावंत गायक म्हणूनही लोकांसमोर आपली कला सादर करू लागला.